वर्धा येथील महारोगी संस्थामध्ये मोठा घोळ, संस्थेत गैररित्या केला विभा गुप्ता महिलेने अवैध कब्जा. शेतकऱ्यांना धमकून त्यांचा जमिनीवर करत आहे कब्जा. गुंड प्रवृत्तीचे लोक पाठवून शेतकरीला मागत आहे पैसे. अनियमितता, विलंब, भ्रष्टाचार, अपराधफर व शासकीय पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून कागदपत्र गहाळ करून अवैध लोकांना सहकार्य करत आहे. महारोगी सेवा समिती दत्तपूर, वर्धा. रजिस्टर नंबर E -26 W 26/10/1960 ला बॉम्बे पब्लिक ट्रस्ट अन्वये नोंदणी झालेली आहे. सन 2012 पर्यंत चेंज रिपोर्ट बदल अर्ज सादर झालेले आहेत आणि ट्रस्टच्या शेड्यूल 1 PTR वर फक्त 3 ट्रस्टींची नावे चढलेली आहेत. त्यापैकी श्री सत्यपाल हे अध्यक्ष आहेत. परंतु संस्थेत अफरातफर आणि अनियमितता करून अनेक जमिनी व जागा विकून हे गायब झालेले आहेत, पळून गेलेले आहेत. श्री रविशंकर शर्मा सचिव यांचा 23/5/2017 रोजी त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर दुसरे ट्रस्टी मूलचंद बडजाते हे उपाध्यक्ष होते आणि त्यांचा मृत्यू 14/1/2016 रोजी झाला आहे. सत्यपाल हे ट्रस्टी होते मात्र संस्थेच्या अनेक जमिनी साहित्य विकून ते फरार झाले होते. अनेक राज्यात त्यांच्यावर FIR दाखल आहेत, त्यामुळे ते बरेच पासून गायब झालेली आहेत. याचाच फायदा विभा देवेंद्रकुमार गुप्ता व रामजी हरिशंकर शुक्ला तत्कालीन व्यवस्थापक यांनी घेतला. विभा गुप्ता यांचे वडील देवेंद्रकुमार गुप्ता हे 1994 ते 2001 पर्यंतच्या संस्थेत ट्रस्टी होते. देवेंद्रकुमार गुप्ता यांनी सुद्धा जमिनी आणि मालमत्ता विक्री केली होती. नंतर यांचा कार्यकाळ संपला व
विभा गुप्ता ही अध्यक्ष नसताना आम्हाला वारंवार पैशाची मागणी करते. ही जमीन आम्हाला रविशंकर शर्मा यांनी 25 वर्षापासून वाहतीकरिता दिलेली आहे आणि ती आम्ही वाहत आहे. पण ती वारंवार आम्हाला पैशाची मागणी करून विनाकारण त्रास देते. ही शेड्यूल 1वर नसतानाही ती अवैधरित्या इथे व्यवहार करत आहे. किशोर दलमले ह्या व्यक्ती नेहमी वारंवार येऊन आम्हाला धमकी देतो आणि शेती खाली करण्यास सांगतो. ही शेती बा तुमची नसून संस्थेची आहे आणि विभा गुप्ताची आहे, तुम्ही ही शेती खाली करून द्या आणि आम्हाला इथं शेती करायची आहे. तो मी इथला कार्यकर्ता आहे असा सांगत असतो आम्हाला. माझ्या घरी येऊन सांगितलं की तुम्ही केस परत घ्या, नाहीतर मी तुम्हाला जीवे मारण्याचे प्रयत्न करीन. मले होता आणि मोरस्कर का मोरस्कर पण सोबत होता त्यांच्या. सारंगे, किशोर तलमले आणि दामोदर मोरस्कर मरसकोल्हे हे तिघं येऊन त्यांनी सांगितलं की शेती खाली करा, नाही तर आम्ही तुम्हाला जीवे मारू, असं त्यांनी आम्हाला धमकी दिली.
चौकशी जे विभा गुप्ता नामक जे व्यक्ती आहे त्यांनी खोटे नाटे पुरावे सादर करून महारोगी सेवा समिती दत्तपूर तसेच भाग सेल्डो इथली शेतजमीन ठेक्याने देत आहे. ते त्यांना <clears throat> कोणतेच नियम नाही आहेत. इथला गौण खनिज विकलेला आहे त्यांनी, इथले सागवण विकलेले आहेत. असे बरेचसे इथे जे संस्थेमध्ये जे ट्रॅक्टर्स होते, जे भंगार वस्तू होत्या त्या पण सुद्धा त्यांनी विकलेल्या आहेत. त्यांच्या विरोधात आम्ही चौकशी लावलेली आहे. <clears throat> विभा गुप्ता नामक व्यक्ती हे बाहेरचे गुंड प्रवृत्तीचे लोक बोलून आम्हाला धमकवण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही गेले 25 वर्षापासून हे संस्थेची जमीन कसत आहोत. त्याचा आम्ही मोबदलासुद्धा त्या संस्थेला देऊन राहिलो, ते पण बनावटी असताना. आता त्यांचं फ्रॉड आमच्यासमोर आल्यानंतर आम्ही जे अन्नधान्य स्वरूपात देत होतो ते आम्ही आता रोखून ठेवलं आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही हायकोर्टामध्ये अप्लिकेशनसुद्धा केलेली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आता न्यायालयानं जो निर्णय ठरवणार आहे त्याची आम्ही अंमलबजावणी करणार आहोत.
बोल रे.
विभा गुप्ता नामक व्यक्तीकडून आम्हाला जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्याकडून फोनवर धमकी देण्यात आली. त्या बदल्यात आम्ही तक्रार म्हणून पोलीस स्टेशन सिंदी रेल्वे इथे तक्रार नोंदणी करायला गेलो तर त्यांनी आमची तक्रार घेतलेली नाही. ते बोलले आम्हाला की तुम्ही संस्थेचे कोणी नाही, तुम्ही तक्रार दाखल करू शकत नाही.
शेती त्याचीच आहे म्हणून मालक.
गेले 25 वर्षापासून त्या शेतीवर ताबा आमचाच आहे. ते शेती आम्ही मक्त्याने स्वतः कसत आहोत आणि समोर पण कसत राहणार आहे.
Audio Jungle. Audio Jungle.